कोरडा दिवस पाळण्यासाठी नगर परिषदेच्या वतीने फवारणीसह जनतेस जनजागृतीपर कार्यक्रमाला सुरुवात. राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत कीटकामार्फत, विशेषतः डासांमार्फत प्रसारित होणारे हिवताप, डेंग्यू, चिकनगुनिया, हत्तीरोग, जेई अशा रोगांच्या नियंत्रणासाठी नियमित कार्य शासनाच्या आरोग्य विभागामार्फत करण्यात येत असून या रोगांवर नियंत्रण ठेवण्याच्या दृष्टीने सर्व स्तरावर नागरिकांचे सहकार्य मिळावे, जेणेकरून या रोगावर प्रभावीपणे नियंत्रण ठेवणे शक्य होईल. यासाठी बुलढाणा नगर परिषदेच्या वतीने वेगवेगळ्या प्रभागांमध्ये जाऊन फवारणी करत जनतेत जनजागृती करण्याचे काम हाती घेतले आहे. वैद्यकीय व परिसर स्वच्छ ठेवावी. घरात व परिसरातील डासोत्पत्ती स्थाने असल्यास नष्ट करावी. आठवड्यातून एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. या दिवशी घरातील सर्व पाणी साठे कोरडे करून, घासून पुसून स्वच्छ करून उन्हात वाळवावीत, नंतरच वापर करावा. पाणी साठे घट्ट झाकून ठेवावीत. उन्हाळ्यात वापरलेले कूलर स्वच्छ करून कोरडे करावे. झोपताना मच्छरदाणीचा वापर करावा. लहान मुलांनी व घरातील इतर सर्वांनी अंगभर कपडे घालावेत. खिडक्यांना डासरोधक जाळी बसवावी. परिसरात डबकी असल्यास ती बुजवण्यात यावी. बुजविणे शक्य नसल्यास त्यावर जळालेले ऑइल, तेल, वंगण टाकावे किंवा गप्पी मासे सोडावी. ताप आल्यास त्वरित वैद्यकीय सल्ला घ्यावा. या उपाययोजना नागरिकांनी करून बुलढाणा नगर परिषदेला सहकार्य करावे, असे आवाहन देखील बुलढाणा नगर परिषदेच्या वतीने करण्यात आले आहे.
पाण्याने स्वच्छ करा आणि कोरड्या याच्याने कपड्याने पुसून घ्या, जेणेकरून डेंग्याचे जे अळ्या असतात त्या महिनोमहिने काही वारा म्हणजे मरत नाही. तर ते मरायच्या दृष्टिकोनातून एक दिवस आपण कोरडा दिवस पाळला तर त्या माध्यमाने ते अळ्या मरतील आणि आपण डेंग्यू प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवण्यासाठी एक मदत करू. धन्यवाद.
बुलढाणा नगर परिषदेच्या माध्यमाने बुलढाणा शहरामध्ये कोरडा दिवस पाळण्यासाठी आणि डेंग्यू मलेरिया हा रोग थोडासा याच्यावर काही प्रादुर्भाव होऊ नये, नागरिकांची दक्षता घेण्याच्या दृष्टिकोनातून बुलढाणा नगर परिषदेच्या माध्यमाने शहरामध्ये फवारणीची मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. डेंग्यू हा तसा जीवघेणा असल्यामुळे त्याच्यावर कोणती उपाययोजना नाही, त्याच्यामुळे आपल्याला फक्त नागरिकांचं सहकार्य आवश्यक आहे आणि प्रतिबंधात्मक उपाययोजना हाच त्याच्यावर पर्याय उपाय असल्यामुळे नगर परिषदेच्या माध्यमाने आपण एक संयुक्तरित्या एक जनजागृती मोहीम कार्यक्रम हे सुरू केलेला आहे. नगर परिषदेच्या माध्यमाने नगर परिषदेचे कर्मचारी जागोजागी जाऊन प्रत्येक गल्लोगल्ली आणि सर्व्हिस लाईनमध्ये ही फवारणीची मोहीम ही सुरू करण्यात आलेली आहे आणि ती पूर्ण कर्मचारी आपल्याला हे करून देणार आहेत. तरी बुलढाणा शहरातील नागरिकांना याद्वारे मी एक जाहीर आवाहन करतो की त्यांनी एक दिवस कशाही पद्धतीने हा आपला कोरडा दिवस पाळण्यासाठी बांधिलकी राहावं आणि नगर परिषदेस सहकार्य करावं ही विनंती.
संपर्क करा.